आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील आपल्या चंदगड तालुक्यातील माणगाव गावामध्ये आहोत आणि आपल्यासोबत आजचे तालुक्याचे आमदार श्री राजेश पाटील साहेब आहेत. आणि सांगायचं तर आपली निवड म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये 55 जागा आहेत शिक्षक भरतीमध्ये, यामध्ये पहिल्या फेरीमध्ये 11,000 झाले, दुसऱ्या फेरीमध्ये 3,000 आणि आता परवाच्या याच्यामध्ये 1,000 अशी भरती झाली आणि अजूनही बऱ्यापैकी शिल्लक आहेत. त्यामध्ये काय झालेलं आहे की सगळ्या जिल्ह्यातून जे निवड झालेले मुलं आहेत त्यांना समुद्र ऑर्डर मिळालेली आहे. परंतु मुंबई महानगरपालिका राजपूर राज्यामध्ये पहिल्या फेरीमध्ये म्हणजे जणू फेब्रुवारीमध्ये लिस्ट लागलेली आहे आणि त्या मुलांची अजूनही समुपदेशन नाही आणि त्या मुलांना ऑर्डर नाही. आणि असं झालं आहे की त्यामध्ये मेडिकलला 20 दिवस, तसेच पोलीस व्हेरिफिकेशनला 15 दिवस, असं करून त्यांनी बरोबर आज सगळे 3 महिने घातलेले आहेत. आणि नांदेड किंवा आता मला इथून 700 किलोमीटर मुंबई आहे, मी किती वेळा मुंबईला जायचं, असे आज आमची सगळी मुंबई इंग्लिश मिडियमची मुलं मुंबईमध्ये सगळ्या नेत्यांना भेटत आहेत. आणि आज योगायोगानं आमदार साहेब भेटले, त्यांच्या वतीने मी आपल्या शिक्षण मंत्र्यांना तसेच आपले जे अधिकारी लोक आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी याबाबत निर्णय घ्यावा आणि लगेच मुंबई महानगरपालिकेतील जी जागा आहेत त्या कमीत कमी 1300 मुलं म्हणजे तिथं त्यांना अजून समुपदेशन नाही आहे, त्यांना ऑर्डर नाही आहे. आणि आता आम्हाला कुठं कोण पण घ्यायला तयार नाही, कारण तुम्हाला आता गव्हर्नमेंट काम झालेलं आहे. आता ते म्हणतात की दिवाळीपर्यंत तुमची ऑर्डर होईल, याचा अर्थ की आम्ही 6 महिने कसं जगायचं, कारण की असल्या नोकऱ्या पण गेलेल्या आहेत की तुमचं गव्हर्नमेंट काम झालं आहे, तुम्ही येऊ नका असं सांगितलेलं आहे. आणि प्रायव्हेटला होतो, आम्हाला 10,000 किंवा 12,000 पगार होता, ते पण नाही आहे. आणि हे पण त्या शासन म्हणते की तुम्हाला अजून दिवाळीपर्यंत ऑर्डर नाही आहे. म्हणजे याचा अर्थ की जी नांदेडची असू देत, आता मला इथून 700 किलोमीटर अंतर आहे, किती वेळा मुंबई फेऱ्या मारायच्या. हा पुढील निर्णय योग्य रीतीने व्हावा. आणि साहेबांच्या वतीने मी निवेदन देतो की मी हा इंग्लिश मिडियमचा प्रतिनिधी म्हणून जे सगळ्या आपल्या राज्यातील इंग्लिश मिडियमची संघटना आहे किंवा जे प्रतिनिधी म्हणून विनंती करतो की साहेबांनी लक्ष घालावं आणि वरिष्ठ स्तरावरती यांचं आपलं मत मांडावं. धन्यवाद.